नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी बरेचशा गावचे सरपंच, उपसरपंच, सध्याचे सरपंच या सगळ्या गावकऱ्यांनी धाराशिव शहरातून निघणारा जो रोड आहे बोरफळेपर्यंत, या रोडचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं चालू आहे आणि या कामाचा जो ठेकेदार आहे, गुत्तेदार आहे, हे कुणालाही त्या कामाचा अंत लागू देत नाही आणि म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना यांनी एक काम बंद आंदोलन, हे काम बंद करा अशा पद्धतीचा आंदोलनच उभा करण्याचा पवित्रा घेतला आहे. आज जिल्हाधिकारी साहेबाला हा ह्या हा जो मुद्दा आहे हा मुद्दा त्यांनी पटवून सांगितला, निवेदन देऊन सांगितला. नेमकं जिल्हाधिकारी का साहेब काय म्हणाले ते पाहूया, यांच्याकडूनच आपण विचारूया. या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आहेत, सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, गावकरी आहेत. सर, नेमकं काय मुद्दा आहे?
आज आम्ही अ, धाराशिव ते बोरफळ रस्त्याच्या सर्व अ, येणाऱ्या गावांचे सर्व प्रमुख आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे येऊन जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे की ह्या अ, रस्ता जो चालू आहे हा अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता चालू आहे. ह्याचं मुळात अंदाजपत्रकच ह्यांनी अ, कुणाला दाखवलेलं नाही की अंदाजपत्रकामध्ये अ, काय ॲटम ठेवलेले आहेत, किती खोदकाम असेल, किती प प्रमाणात त्याच्यात मुरुम असेल, किती प्रमाणात त्याच्यात अ, सिमेंट कॉ असेल, ह्याचं कुठलंही अ, मोजमाप पुस्तिका ह्यांनी दाखवलेली नाही. ह्याच्यावर कुठलाही अधिकारी नाही. अ, एक संस्थेची लोक त्याच्यावर काम बघतात असं आम्हाला कळालं. परंतु अ, हा इतका निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे की ह्याची निवेदनं कमीत कमी आतापर्यंत ह्या दहा पंधरा गावामधून प्रत्येक माझ्या अंदाजे एक चार ते पाच निवेदन आतापर्यंत गेलेली आहे ती.
बर.
ऑफिसला बी गेलेली आहे ती त्यांच्या एम एस आर डीच्या आणि क जिल्हाधिकारी यांना पण दिलेली आहेत.
हां,
परंतु याच्या कुठलीही कुणीही दखल घेत नाही ना. एम एस आर डीचे कोण मुख्य कार्यकारी अभियंता येत नाहीत किंवा इथलं प्रशासनाचा कुठला अधिकारी येत नाही.
पण
आज परिस्थिती अशी आहे तिथं की प्रचंड प्रमाणात त्या रस्त्याची वाईट अवस्था आहे.
बरोबर बरोबर.
एखाद्या डिलिव्हरीचा पेशंट जर महिला ति तिथून समजा धाराशिव जात असेल, येत असेल, इतकी प्रचंड अवस्था त्यांची तर वाईट आहे की कसलंही तिथं नियोजन नाही कसलं.
येत असेल, जात असेल, त्या भागामध्ये जी रोड तयार झाला आता काही प्रमाणात, त्या रोडला भेगा पडलेल्या आहेत पूर्णची पूर्ण, एकही वाहन न जाता.
त्याला बा हो हो हो
हे जिल्हाधिकारी साहेबाला पटवून सांगितले का?
हो, जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही त्याचे व्हिडिओ पण दाखवले आता.
हां
काल आम्ही तुम्ही जी सगळे पत्रकार तिथं आलता, तुम्ही स्वतः सध्या डोळ्यानं बघितलं की आज नवीन कॉन्क्रीट रस्ता झालेला पंधरा वीस दिवसापूर्वी झालेला रस्ता आहे तो, त्याला दहा ते पंधरा ठिकाणी पूर्ण कडपर्यंत भेगा पडलेला आहे त्या.
हां
एक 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 इंच दीड दीड इंचाच्या भॅगा पडलेल्या आहेत त्या. मग ते इतके निकृष्ट दर्जाचं काम असताना देखील ह्याच्यावर कोण बोलायला तयार नाही साहेब आज.
बरं, ती धूळ जी आहे ना, धूळ, त्या धुळीमुळं प्रत्येक माणसाला श्वासनाचे आजार व्हायलेले आहेत.
हो.
आणि शालकीय शाल म्हणजे शालेय विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्याला ये जा करण्यासाठी जी एसट्या असतात बस, ते सुद्धा बंद पडल्यात.
हो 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 बंद पडले ते.
हे त्यांना सांगितलं का कलेक्टर साहेबाला पटवून सांगितलं?
कलेक्टर साहेबांना आम्ही ते सध्या सांगितलं की परवा दिवशी आपल्या इथं ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब आलते ह्याच्यात आपल्या एस टी आगार आगारामध्ये.
हम्म.
तर तिथं लहान लहान जे विद्यार्थी आहेत बसलेले मुली होत्या, तर त्यांनी त्यांची कैफियत त्यांना मांडली की साहेब आम्ही सकाळी आमची द बारा वाजता शाळा सुटली, आता पाच सहा वाजले, तर चार तास थांबलो तरी एस टी नाही.
हम्म.
आणि त्या मुलीही आमच्या दारफळगावच्याच होत्या, म्हणजे त्याच रस्त्यावरून जाणाऱ्या, म्हणजे री एस ट्या बंद केलेल्या आहेत त्या, कारण की एस टी जाय जाताच येत नाही त्या ख इतका प्रचंड खड्डा आहे त्या असं ह्याला.
हम्म. काय म्हणले कलेक्टर साहेब, काय म्हणले?
मग कलेक्टर साहेबांनी त्याच्या ते आगार प्रमुखाला त्या एस ट्या वाढवण्याच्या संदर्भात त्यांनी त्यांना नि सूचना दिलेल्या आहेत त्या.
रस्ताच चांगला नाही तरी एसटी वाढवून काय फायदा?
हो, पण ती त्यांना रस्त्याविषयी ते मुली म्हणल्याच नव्हत्या तसं, फक्त आम्हाला एस टी येत नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
बरं बरं, काय पवित्रा घेतला आता ह्यांनी जर लवकरात लवकर काम नाही घेतलं?
काल काल आम्ही तुम्हाला दाखवलं तुमच्या मार्ग माध्यमातून सगळ्या प्रशासनाला, शासनाला, <clears throat> त्यांनी आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून तर बघावं, त्यांना प्रत्यक्ष यायला वेळ नसेल तर ह्या निकृष्ट दर्जाच्या कामावर तात्काळ कारवाई करावी. आठ दिवसाची आम्ही वेळ दिलेली आहे. आठ दिवसात जर यांनी नाही उचित कारवाई केली तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. काय म्हणाल साहेब? काय पुजारी साहेब, तुम्ही पाडोळीचे आहात, चांगले ज्येष्ठ पत्रकार आहात.
हो, धाराशिव ते म शिवलीमोड म्हणजे बोरफळ पर्यंतच्या रस्त्याचं जे काम चालू आहे ते अत्यंत निकृष्ट आहे.
हां,
एक वर्षापासून जे काम चालू आहे अत्यंत मंद गतीने होत आहे, ते बी निकृष्ट होत आहे. दुसरी गोष्ट अशी सांगायची की रस्त्याचं काम चालू आहे या सबबीखाली बसच्या फेऱ्या औशापर्यंत नाही जात, बंदच आहेत, पण पाडोळीपर्यंत ज्या सोडलेल्या आहेत त्या फेऱ्या कपात केल्या आहेत. त्यामुळं प्रवाशांची तर अतोनात हाल होत आहेत. विद्यार्थ्यांना शाळेच्या टायमापर्यंत पोचता येत नाही, तीन तीन तास ताटकळत बसावं लागतं. आणि साईटनी जी रस्ता पर्यायी ती नीट केला नाही तुम्ही, ती आता धुरळा उडतो, त्यानं रोगराई वाढायला लागलेली आहे, खड्डे आहेत, त्या खड्ड्याचं निमित्त म्हणून औशाकडल्या गाड्या चालू आहेत, तिकडेही काम चालू आहे, पण ते दर तासाला एक पाडोळीपर्यंत येते.
रोडमुळं कामं बंद आहेत सध्या,
मग ते गाड्या सोडून जनतेची हे गैरसोय आहे ती दूर केली पाहिजे.
दूर करावं. बघा किती महत्त्वाचा मुद्दा आहे. शालेय विद्यार्थ्याचं नुकसान होत आहे, शेतकऱ्याचं नुकसान होत आहे, श्वासनाचे आजार वाढत आहेत. साडेतीनशे कोटी रुपयाचं काम आहे, या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे.
एकही वाहन त्या रोडवर न जाता आत्ताच रोडला भेगा पडलेल्या आहेत. म्हणजे हे रोडसुद्धा टिकाऊ नाही, कामाचं फलक नाही, किती दिवसात काम सरकारनं सरकारच्या ताब्यात द्यायचं आहे हे काही लिहिलेलं नाही, त्या रोडची किंमत लिहिलेली नाही, कसलाच प्रकार या रोडच्या गुत्तेदाराने नामफलकावर लिहिलेला नाही. याचाच अर्थ असा आहे की साडेतीनशे कोटी रुपयाच्या या कामामध्ये कोट्यावधी रुपयाचा घोटाळा होत आहे. असंच वास्तव चित्र या भागातलं आहे. बघा, धाराशिव ते बोरफळपर्यंत हा जो रोड आहे या रोडवर पूर्ण धूळच धूळ आहे. एसट्या बंद आहेत. शालेय विद्यार्थी येणारे जे आहेत त्या एसट्या चालू नसल्यामुळं या विद्यार्थ्याला शालेय शिक्षण घेण्यासाठी फार मोठा अडथळा होत आहे. या सर्व गोष्टी शासनानं जिल्हाधिकाऱ्यांनी लक्षात घेऊन तात्काळ या रोडची व्यवस्था करावी. संबंधित गुत्तेदारावर जे निकृष्ट दर्जाचं काम आहे ते निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या गुत्तेदारावर योग्य ती कारवाई करावी आणि या भागातील सर्व जनतेला न्याय द्यावा अशीच मागणी जिल्हाधिकारी साहेबाकडे केलेली आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये या रोडचे नेमकं काय होतं आहे. जर या रोडचं काम भ्रष्टाचार मुक्त नाही झालं तर या गावकऱ्यांनी रोड बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. याची दखल जिल्हाधिकारी साहेबांनी घ्यावी आणि तात्काळ काम चांगल्या पद्धतीचं करावं असंच आव्हान आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होतं ते. येणाऱ्या काळातच मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.